कारसेवक ते जनसेवक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक प्रभू श्री राम मंदिर उभारणीसाठी करण्यात आलेल्या आंदोलनातील कारसेवक इथपासून सुरू झालेला भाजपचे आमदार श्री Sanjay Kelkar यांचा गेल्या 10 वर्षातील प्रवास जनसेवक होण्यापर्यंत पोहोचलाय. आमदार हा जनतेच्या सेवेसाठी असतो हे त्यांनी आपल्या कृतीतून वेळोवेळी दाखवून दिलंय. जनसेवा, जनहिताची कामं आणि सर्वसामान्यांना न्याय मिळेपर्यंत लढणं, जनतेप्रती आदर असणं यामुळेच खऱ्या अर्थाने त्यांची ओळख जनसेवक अशी बनली आहे. शासकीय विद्यानिकेतनमध्ये शालेय शिक्षण घेतल्यानंतर पुढे त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण सिडनेहॅम कॉलेजमधून कॉमर्स विषयात पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी लॉ आणि टॅक्सेशनचं शिक्षण घेऊन टॅक्स कन्सल्टंट म्हणून 28 वर्ष काम केलं. ते भाजपच्या स्थापनेपासून राजकीय क्षेत्रात कार्यरत असून स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी यांना आदर्श ठेवून त्यांनी जनसेवेचं व्रत हाती घेतलं. 1977 ते 1980 या कार्यकाळात देशातील आणीबाणी विरोधीच्या लढ्यात ते विद्यार्थी लढाकृती समितीचे निमंत्रक राहिले आहेत. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या मतदारसंघांची जबाबदारी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. 1980 ते 1986 या कालावधीत भारतीय जनता युवा मोर्चाच्या विविध पदांवर ते कार्यरत होते. 2 वर्ष कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आणि त्यानंतर ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे सलग 2 वेळा आमदार अशी त्यांची आत्तापर्यंत कारकीर्द राहिली आहे. आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाच्या माध्यमातून मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या, अडचणी समजून घेणे, त्यांच्या सूचना ऐकून त्यावर ठोस उपाययोजना करून त्या सोडविल्या जात आहेत. Sanjay Kelkar यांनी सुरू केलेल्या या उपक्रमाला नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत असून आमदार आपल्या भेटीला या कार्यक्रमाच्या माध्यमातून केळकर साहेबांनी संपूर्ण मतदारसंघात 125हून अधिक ठिकाणी नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या सोडवल्या आहेत. आदरणीय आमदार श्री Sanjay Kelkar साहेब हे रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला समितीचे संस्थापक आणि अध्यक्ष असून या व्याख्यानमालेच्या माध्यमातून ते ठाण्यात गेले 38 वर्ष विचारवंतांचे विचार सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहेत.
हुक्का, ड्रग्ज या नशेच्या दिशेने तरुणाई जात असल्याचे लक्षात येताच केळकर यांनी हुक्का पार्लर, अंमली पदार्थ विक्री विरोधात सातत्याने आवाज उठवून लोकचळवळ उभी केली.
अंमली पदार्थाचाही त्याच्यामध्ये वापर होतो, त्याच्यामुळे हुक्का पार्लर मुक्त ठाणे करता येईल का? पोलिसांनी मनात आणलं तर ते होऊ शकतं.
आणि या चळवळीच्या माध्यमातून अनेक तरुणांना नशेतून बाहेर काढले. भूमाफियांकडून सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक फसवणूक होऊ नये आणि त्यांच्या जीवाला धोका पोहोचू नये यासाठी अनधिकृत बांधकामांविरोधात मोहीम उघडली. या प्रश्नी विधानसभेत आवाजही उठवला. या जनसेवकाने तळागाळातील सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहत त्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य केलं. जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून शहरातील सर्व घटकांसाठी, सर्व उत्पन्न गटातील लाडक्या बहिणींसाठी अनोखी भेट दिली आहे.
आम्ही जनकल्याण कार्ड हे त्या दुकानात दाखवलं, साडीचं असेल, ड्रेस मटेरियल, मोबाईल, औषधाचं दुकान, अशी विविध प्रकारची दुकानांनी त्याला मान्यता दिल्यामुळे आज 15% ते 85 50% हे जनकल्याण कार्ड जे आहे हे दाखवलं तर त्यांना सूट मिळते.
यासह आयुष्यमान भारत, ई श्रम कार्ड, सुकन्या अशा योजनांचा हजारो नागरिकांना लाभ मिळवून दिलाय. मुंबई ठाण्याच्या वेशीवर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आदरणीय केळकर साहेबांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे कोपरी पुलाचं रुंदीकरण झालं.
कोपरी ब्रिज आहे, तर काही वेळेला कोपरी ब्रिजचे जनक म्हणून देखील माझा उल्लेख होतो, मलाही समाधान वाटतं, पण अनेकांचे हात लागत असतात. या कोपरी ब्रिजचं 2012पासून मी पाठपुरावा करून हा 8 लेनचा होईपर्यंत सातत्याने पाठपुरावा केला. एक मोठं विकासाचं काम या कोपरी 8 लेनच्या कोपरी पुलामुळे झालं.
ठाणे स्टेशन परिसरात उभारण्यात आलेलं देशातील पहिल्या रेल्वेचं इंजिन, मध्यवर्ती कारागृह स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास असा ऐतिहासिक वारसा जपण्याचं काम केलं. टाउन हॉल नूतनीकरण, टोल मुक्तीसाठी सतत पाठपुरावा अशी अनेक कामं केली. मतदारसंघातील सर्व अनुदानित आणि पालिकेच्या शाळा आमदार निधीतून डिजिटल केल्या. क्लस्टरमधून अधिकृत इमारती वगळण्यासाठी आवाज उठवून लाखो रहिवाशांना दिलासा दिला. ठाणे शहराच्या पुनर्विकासातील अडथळे दूर केले. विकासकांकडून फसवणूक झालेल्या रहिवाशांना न्याय मिळवून दिला. पाणी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरूच आहेत. ठाणे जिल्हा रुग्णालयात 6 वर्षांपूर्वी अखंडित अन्नछत्र सुरू करून जवळपास 6,38,000 गोरगरिबांची भूक भागवण्याचं काम केलंय आणि हे काम आजही अव्याहतपणे सुरू आहे.
पोलिसांची कुटुंब सुस्थितीत राहावीत यासाठी ठाणे पोलीस वसाहतीतील 1050 घरांच्या दुरुस्तीसाठी 68 कोटींचा निधी आणि 396 सर्व्हिस क्वार्टर्स मंजूर करून घेतल्या. त्याचे कामही सुरू झालंय. पोलिसांना आणि निवृत्त पोलिसांना हक्काची घरं मिळावीत यासाठी सतत पाठपुरावा केला आणि शासनाने तसा धोरणात्मक निर्णयही घेतला आहे. भरतीसाठी येणाऱ्या भावी पोलिसांसाठी निवारा शेड प्रस्तावित केली आहे. कोकणातील शेतकऱ्यांसाठी आंबा महोत्सवातून हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. ही लोकसेवा करत असताना विधानसभेत आणि अधिवेशनात मात्र 100% हजेरी लावली आहे. लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीवर आमदार श्री Sanjay Kelkar हे यशस्वीरित्या वाटचाल करीत आहेत. अशा तिहेरी भूमिका बजावणारे केळकर हे जनतेच्या प्रती खऱ्या अर्थाने जनसेवक आहेत.